आज आपण जरा हटके स्टाईल कोथिंबीरपासून वेगळी अशी recipe तयार करणार आहोत. ह्याच्या आधी कोथिंबीरची Vadi आणि कोथिंबीरच्या अनेक recipe तुम्ही पाहिल्याच असाल, पण जरा आज वेगळं असं कोथिंबीरचं पिठलं कसं करायचं मोकळं हेच आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी एक जोडी Kothimbir घेतली होती. Kothimbir स्वच्छ निवडून घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून त्याला आपण ना पाणी निथळून अशी चिरून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर थोडीशी ओलसर आपण इथे ठेवलेली आहे, पण संपूर्ण पाणी ह्यातनं आपण काढून घ्यायचं आहे. दुसरीकडे आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी अर्धा चमचा जिरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या व 5-6 हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. तर हे जर पाणी न टाकता आपण ना पेस्ट करून घ्यायची आहे अशी, तेव्हा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनही घेऊ शकता. त्याचबरोबर 2 ना कांदे असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. दुसरीकडे एक बाउल घेऊया आणि जी आपण Kothimbir स्वच्छ अशी धुवून चिरून ठेवली होती ना ती Kothimbir आपण बाउलमध्ये घेऊया. आता इथं आपल्याला 1 वाटी Besan पीठ लागणार आहे. आत्ता आपण 1 वाटी Besan पीठ वापरत आहोत, पण जर पुन्हा आपल्याला Besan पीठ लागलं तर आपण इथं 1-2 चमचे Besan पीठ ॲड करणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे ना आधी कोरडं ना हे सगळं मिक्स करून घेऊया कोथिंबीरमध्ये. थोडंसं हलकंसंच फक्त ते पीठ आहे ना आपण कोथिंबीरला लावून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला ना काही सुके मसालेही वापरायचे आहेत. तर इथं आता मी आधी मिक्स करून घेतलेलं आहे. जे पीठ आहे ना कोथिंबीरला सगळं मिक्स करून आपण इथं घेतलेलं आहे. आता आपण ना कोरडे मसाले त्यात टाकून घेऊया. जसं की मी अर्धा चमचा ह्याच्यात हळद टाकतीये, त्याचबरोबर 1 चमचा आपण धना पावडर टाकतोय, 1 चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत. हिरवी मिरची जरी वापरली असेल ना तरी फक्त कलरसाठी आपण हे लाल तिखट वापरत आहोत, काश्मीरी लाल तिखट. आणि ना मिक्स करून घेऊया. आणि अर्धा चमचा इथं आपलं लाल तिखट रेग्युलर आहे ना ते टाकलेलं आहे. हलकंसं फक्त आता हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून सगळं घेऊया. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण लगेच इथं फोडणीची तयारी करून घेऊया. तर साईडला कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम केली की 2 मोठे चमचे त्यात तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेणार आहे. जिरेही आता आपलं चांगलं फुलवून द्यायचं आहे. जिरी मोहरी फुलली की जो आपण कांदा बारीक चॉप करून ठेवलेला आहे ना तो कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकून घेऊया आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा ठेवायचा नाहीये कांदा, चांगला लाल होईपर्यंत इथं परतून घेऊया. कोथिंबीरची थोडीशी वेगळी ही भाजी तुम्हाला दाखवलेली आहे, नक्कीच एकदा ट्राय करा, अगदी आवडीने सगळेजण खातील. त्यातच आता ना अर्धा चमचा आपण हिंग टाकूया. हिंग टाकल्यामुळे छान अशी स्वाद येईल आपल्या भाजीला. आणि जो आपण ठेचा करून घेतला होता ना तो ठेचाही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
हिरवी मिरचीचा जो थोडासा कच्चापणा आहे तो घालून घेऊया. आता चांगलं परतलेलं आहे तर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घेऊया, कलर छान येईल. आता जे आपलं सगळं मिश्रण हे परतलेलं आहे आणि जे कोथिंबीरचं आपण मिक्सचर करून ठेवलं होतं ना ते सगळं मिक्सचर आपण ह्याच्यामध्ये टाकून ना मोठ्या गॅसवरच चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यातच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. ह्या भाजीला खूप वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये म्हटलं तरी ही भाजी इथे तयार होते. आता एकजीव करून घेऊया आपण सगळं. त्याआधी ना थोडंसं लाल तिखट आणखी वरून टाकते म्हणजे कलर छान येईल. हे तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी मी इथं वापरत आहे. एक छोटा चमचा फक्त आपण एक छोटा चमचा टाकलेला आहे, ह्याचा आपल्याला जास्त इथं वापर करायचा नाही आहे, अगदी कमी वापर करायचा आहे तिखटाचा. आता चांगलं एकजीव करून घेऊया. तुम्हाला आता जरी हे मोकळं वाटत असेल ना तरी ही भाजी तयार झाली ना की मोकळ्या पिठल्यागत आपलं हे पिठलं इथं कोथिंबीरचं तयार होतं. तर चांगलं आता आपण एकजीव करून घेतलेलं आहे आणि थोडं पटकन शिजण्यासाठी ना आपण ह्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका फक्त मारणार आहे. इथं आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पाणी आपण फक्त इथं हपका मारून घेऊया. पुन्हा एकजीव करून घेऊया. तर आता हे आपण एकजीव करून घेऊया चांगल्या प्रकारे आणि नंतर आपण 10 मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर अगदी साधी सोपी recipe आहे. कोथिंबीरची Vadi तुम्ही अनेक वेळा ट्राय केलेली असेल, पण अशा पद्धतीने मोकळं पिठलं एकदा नक्कीच तुम्ही हे ट्राय करून पहा. तर आता 10 मिनिटासाठी मी इथं झाकण ठेवलेलं आहे. तर 10 मिनिटं झालेली आहेत. मस्त असं तुम्ही पाहू शकता झाकणावर मस्त पाणी असं आलेलं आहे, म्हणजे छान अशी वाफ बसलेली आहे. तर आता आपण हे ना एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि चांगलं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी आता हे एकत्र वाटत असेल ना तरी 5 मिनटं फक्त असं मिक्स केलं ना की हे आपलं मोकळ्या पिठलागत हे कोथिंबीरचं पिठलं मोकळं होतं. तुम्ही प्रवासाला वगैरे कुठं जाणार असाल तर अशा पद्धतीने हे कोथिंबीरचं मोकळं पिठलं करून घेऊन जाऊ शकता. आणि त्याचबरोबर आपली बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी ही केली की भन्नाट असा हा बेट आपला इथं तयार होतो. तर मी ना 5 मिनटं असंच मिक्स केलेलं आहे. तर आता हे पिठलं आपलं इथं मोकळं झालेलं आहे. तर अगदी साधी सोपी पण जराशी वेगळी recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्कीच हे कोथिंबीरचं पिठलं तुम्ही एकदा ट्राय करा आणि अशाच नवनवीन recipe आपल्या पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. आजची recipe आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तर इथं आता संपूर्ण मी हे पिठलं मोकळं केलेलं आहे. आता आपण गॅस इथं बंद करूया आणि तुम्हाला मी लगेच सर्व करून दाखवते. तर मस्त असं आपलं टेक्स्चर आलेलं आहे, कलरही खूप असा छान आपल्या मग कोथिंबीरच्या पिठलेला आलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये केलेलं आहे, अगदी घरच्या साहित्यामध्ये, पण खायला तितकंच असं टेस्टी हे कोथिंबीरचं पिठलं तयार होतं. तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती किंवा भातासोबत तोंडी लावायला जरी हे पिठलं केलं ना तरी खूप असं छान लागतं. त्याचबरोबर लोणचं आणि पापड घेतलं तर बेतच निराळा होतो. तर एकदम साधी सोपी पद्धत वापरलेली आहे, तर नक्कीच ही recipe तुम्ही ट्राय करा. आता मार्केटमध्ये कोथिंबीर खूप स्वस्त आहे, तर त्यामुळे तुम्ही अशी करून पाहू शकता. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.